मंडळी, मुलांना उन्हाळी सुट्ट्या चालू झाल्या असतील, त्यांच्या डिमांड्सही सुरू झाल्या असतील. प्रत्येक वेळी खायला वेगळं काय करावं हा प्रश्नही पडला असेल. चला मग आज मी तुम्हाला एक छानशी recipe दाखवते. batata Puri करायला खूप सोपी आहे, पटकन होते आणि तेवढीच टेस्टीही होते. चला मग पटकन recipe ला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes मध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. प्रथम आपण एक वाटण करून घेऊ. चार पाच हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, जिरे एक चमचा आणि कोथिंबीर. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एकीकडे मी बटाटे उकडून घेतलेत. इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून ते मी किसून घेणार आहे. आता मी जे प्रमाण दाखवत आहे त्यामध्ये चार ते पाच जणांसाठी नाश्ता तयार होतो. आता आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. आता एकीकडे मी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालत आहे. तसेच आता ह्यामध्ये अर्धा चमचा धणे जिरे पूड घालायची. तसं जिरे आपण वाटून घेतलेलेच आहे आणि कोथिंबीरही घेतलेली आहे. आता यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि तीळ एक चमचा घालायचा. तिळामुळे पुऱ्या खुसखुशीत होतात. आता आपण जे मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरे याची पेस्ट केली ती घालायची आणि उकडून किसून घेतलेला बटाटा आहे तोही यामध्ये घालून घेऊ. आता हे मिश्रण आपण पहिला छान कालवून घेऊ. मी हळद टाकायची विसरले, आता इथं अर्धा चमचा हळद टाकली आणि चमचाभर तेल घातलेलं आहे. आता बटाट्यामध्ये ओलसरपणा असतोच, त्यामुळे थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे आहे. पुऱ्या होतील इतपत घट्ट असे पीठ हे मळून घ्यायचं. नंतर परत थोडेसे तेल लावून दहा मिनिटांकरता असेच पीठ मुरवत ठेवायचे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटायला घेऊ. छोट्या छोट्या लाट्या करायच्या आणि थोडेसे तेल लावून तेलावर ह्या पुऱ्या जरा जाडसर लाटायच्या आहेत, म्हणजे पुऱ्या छान टम्म फुगतात. आता तेल गरम करायचे आणि ह्या पुऱ्या गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या. बघा, छान टम्म अशी ही पुरी फुगलेली आहे. आपण इतरही पुऱ्या तळून घेऊ. तसे आम्ही आमच्या चॅनलवर कांद्याच्या पुऱ्या ही recipe सुद्धा शेअर केली आहे बरं का. त्यासुद्धा पुऱ्या मस्त खमंग खुसखुशीत आणि तेवढ्याच चविष्ट होतात. ती recipe बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. चला, आपल्या इतर पुऱ्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. तसे ह्यामध्ये हिरव्या मिरचीचे वाटण घातल्यामुळे ह्या पुऱ्या नुसत्या खायलासुद्धा छान लागतात, पण तुम्ही सॉसबरोबरसुद्धा ह्या सर्व करू शकता. मस्त टम्म अशा फुगलेल्या ह्या पुऱ्या खायला खमंग खुसखुशीत आणि तेवढ्याच चविष्ट लागतात. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात रहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान पटकन होणाऱ्या आणि पारंपरिक सोप्या recipe तरीही चविष्ट आम्ही नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.